पिक्चर रिलीज झाला. रिलीज झाल्यानंतर हा आला बुके घेऊन, पिक्चर हिट झालाय वगैरे. तो बोलला मी मुद्दाम नाही नाही मला बोलला मी मुद्दाम बोलला आलोय हे घेऊन, मुद्दाम मुद्दाम की तुम्ही मला जे शूटिंगच्या वेळेस बोलला होता ना, तर त्याने चौदा रिटेक झाले होते ह्याच्या बरोबर.
मग मला वाटलं पैसे देतील मला अजून. <laughs> काही नाही दिलं. हा, मी सांगितलं. हो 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 बरोबर.
हा तो बहीण भावाचा
कुठला सीन, कुठल्या सीनचे चौदा रे?
कुठला होता मला आठवत नाही, पण भाईन भाऊ आमचा ग्वालियर पॅलेसमधला.
बहीण भावाचा तो लग्नाचा, हा हा पॅलेसमधला.
हा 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 राईट राईट राईट.
तर तो त्या सीनच्या वेळेस मी म्हटलं नाही रे असं नाही आहे, चौदा रिटेक झाले. म्हटलं तुला एवढ्यासाठी मी सांगतोय, त्याला बाजूला येऊन म्हटलं की या ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट थिएटरमध्ये होणार आहे आणि म्हणून तुला मी सांगतो.
हो, आणि झाला. या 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 हो, आणि तेव्हा सी काय होतं ना,
मग तो बोलला ठीक आहे. तो केला आणि ते तो लक्षात ठेवून पिक्चर रिलीज झाल्यावर चित्रा टॉकीजमध्ये गेला. मला तो बुके घेऊन आला. मला बोलला का देतो माहिती आहे, तुम्ही जे त्यावेळेस बोललात ना की इथं टाळ्यांचा कडकडाट आहे, तो मी बघितला थिएटरमध्ये.
करेक्ट आहे, ॲब्सोल्युटली. आणि मेलो सी मेलो ड्रामा होता हा खरं सांगायचं तर,
हो, मेलोड्रामा.
हा
आणि आम्हाला त्याची सवय नव्हती त्यावेळेला.
सवय नव्हती. आम्ही मागणं फार मस्करी करायचो,
खूप मस्करी केली आम्ही, खूप
हो हो हो
खूप करायचो.
केलेली आहे, खरंच केलेली आहे.
सगळे.
म्हणजे यांच्या तोंडावर हा सांगायला हरकत नाही, कारण
सत्य आहे ते. पण he was right.
हा
he was right. शेवटी जसं दादांचा मोठेपणा हा होता की त्यांनी नंतर बोलावून सांगितलं की येस I was wrong, तसं आज आम्ही सगळे सांगतो की we were wrong, कारण आम्हाला कळत नव्हतं.
तसंच आम्ही हो. हो, अगदी.
आम्ही फक्त प्रत्येक जण आपापल्या स्वतःच्याच पुरती बघायचो, यांना अख्खा चित्रपट दिसत होता.
मी शॉट झाला की जायचो आणि हे काय मेलोड्रामा
<laughs>
असं आम्ही अक्षरशः करायचो.
तर बरोबर आहे.
पण अभिनय करताना नाही, शॉर्टमध्ये कधी पाट्या नाही टाकल्या, पण लगेच करायचो.
हा नाही नाही शॉर्टमध्ये कधीच
काय चाललंय नुसतं, बापरे, हे
त्याच्यामध्ये एकदा
नाही. आज आज
कोण बघणार आहे असं, आणि आमचं चालू असायचं.
एकदा
आज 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 विजय विजय
हो की नाही?
एकदा बरं का,
नाही आहे.
हो.
एकदा काय झालं हिच्या बाबतीत,
नाही नाही आज विजय नाही आहे, पण त्यांना <laughs> तो आरामखोर इतकी मस्ती करायचा, आणि ते सुद्धा संध्याकाळी सातच्या नंतर.
हो. पण त्याने आपल्याला ऊर्जा ठेवली होती, हो की नाही?
हो
हे विजयची we miss you, we miss Rameshji पण
हो कमाल कमाल. We miss Vijay, we miss Vijay. रात्री
मग
खरंच.
रात्री हो रमेश पण सात आठ नंतर आम्ही <laughs> पिक्चरचं
हा आणि
हो, धमाल करायचं, खूप धमाल.
पॅकअप नंतर मग जी काय धमाल निघायची सगळी. <laughs> अरे बाप, अमेझिंग अमेझिंग.
हिचा एक किस्सा सांगितला पितांबर काळेला. मी हिला जास्त डायरेक्ट बोलायचो नाही तेव्हा, कारण पहिलं पिक्चर होतं ना, जरा लाजायचो ते सांगताना.
हो.
पितांबरला पुढे करून तरी जरा हलक्याला सांग ना या सीनमध्ये जरा अजून जरा रडायला सांग ना. मग तो तिला बोलला जाऊन, हलका जरा अजून जरा रड. हा ते डायलॉग त्यांनी सांगितलेलं आता बोल.
<laughs>
अरे किती रडायचं रडायचं काय, पाईप नळा पाईप लावायचा काय नळा.
म्हणजे काय रडायचं सगळ्यांना, त्याला आता डोळ्यात पाईपलाईनच घालते.
हो
म्हणजे या सिनेमानंतर त्यावेळी रडारडीला पहिल्यांदाच मी फेस करत होती एवढी रडारड, लेक चालली सासरला नंतर. पण त्यानंतर दोनशे सिनेमात हीच रडारड कंटिन्यू होती माहेरच्या साडीच्या पुण्याईवर. आणि फॅन मुमेंट्स म्हणशील तर मी अम, आत्ता जसं अजिंक्यने अक्षय कुमारचा किस्सा सांगितला किंवा त्याच्या सेटवरचा, तसं मी गोव्यात एका ॲडचं पॅराशूटचं शूट करत होते.
हो
आणि कळेना बरेच जण होते. मी काय त्यामानाने ॲडमध्ये नवीनच, अमित शर्मा डिरेक्टर, त्याची ॲड होती आणि बघायला लोक गोव्यातले असल्यामुळे मराठी लोक बरेच यायला लागले.
हम्म.
त्याला कळेना आज सेटवर एवढी गर्दी आणि मलाही नाही खरंच रिअलाईज झालं की मला बघायला येत आहेत लोक म्हणून. म्हणजे ही आत्ताची तीन चार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे.
हो.
हो, म्हणजे मला खरंच हे नवल होतं, वाटत होतं की कमाल आहे लोकांची, म्हणजे काय प्रेम आहे ते. त्यालाही कळेना सेटवर, ॲड फिल्मच्या सेटवर कोणी इथे काय असे स्टार नाही आहेत आणि लोक का जमतायत शूटला. मग त्याला लक्षात आलं आणि अगदी त्याने अप्रिशिएट केलं असे. आणि लता दिदींचा किस्सा सांगेन की दिदीने फक्त माझ्या सिनेमासाठी माझं माहेरच्या साडीमधलं काम किंवा मी त्यात आहे म्हणून प्रेमापोटी काही एकही रुपया न घेता त्या गायल्या.
हो.
याच्याहून काय मोठं कॉम्प्लिमेंट आहे.
काय म्हणू, खरंय. पण एक एक मला आता इथे गोव्याचं सांगितलं तेव्हा, आता फिल्म फेस्टिवल होतं गोव्याचं, गोवा मराठी फिल्म फेस्टिवल.
हो.
माझी तीन पिक्चर्सचं प्रीमियर होतं तिकडे. एक सुभाष घईंची होती आणि दोन लंडनमध्ये आम्ही केलेल्या, तिन्ही लंडनमध्येच होत्या. आणि एका चित्रपटाला सी एम आले होते, आत्ताचे जे प्रमोद सावंत.
प्रमोद सावंत.
म्हणजे हा तुम्हाला ऐकण्यासारखा किस्सा आहे. आणि आम्ही सगळे त्यांना भेटलो वगैरे, मग त्यांची भाषणं होती. प्रमोद सावंत पहिल्यांदी म्हणाले की अजिंक्यची आज तीन पिक्चर वगैरे आहे तिकडे, पण त्याचा माहेरची साडी हा चित्रपट आजही लोक विसरणार नाहीत आणि विसरलेले नाही आहेत. म्हणजे I was झॅप्ड. म्हटलं अरे, आणि ते सुद्धा यंग आहेत,
हम्म.
हो.
Pramod Sawant is a young person,
हो, यंग ॲक्टर्स.
हम्म.
पण त्यांच्याकडून सुद्धा जर माहेरची साडीची आठवण आज काढू शकतात ते, तर it is म्हणजे it reached people like anything.
काही अशा आता जसं त्यांनी सांगितलं की लोक शिव्या ते फोन करायचे की आज ह्याने शिव्या दिल्या तर
फॅन मोमेंट मला विचारू नको, कोंडके साहेबांना विचार, फोन करून सांगायचे तुला ह्या शिव्या दिल्या तुला इथे, ह्या शिव्या दिल्या तुला तिथे. त्यात अशी बाई बोलली कोणी, असं मी ऐकलंय की आमच्या ह्याच्यात सीन चालू होते आणि बाळ रडायला लागलं आणि ते डिस्टर्ब व्हायला लागलं म्हणून त्याचं तोंड दाबून ठेवलं होतं पोराचं.
अरे बापरे!
बाळ गेलं.
नाही, मला गेलं
हो.
हो.
रिअली
थिएटरमध्ये, पण ते आपण बाहेर सांगत नाही.
थिएटरमध्ये, अरे बापरे! <chuckles> एनिवेज, म्हणजे फॅन मोमेंट म्हटलं तर मी मगाशी म्हटलं तसंच, की आजही कुठेही गावाखेड्यांमध्ये गेलं किंवा कुठेही गेलं जिथे मराठी क्राउड आहे जास्त, इंटिरियर महाराष्ट्रामध्ये तर खूपच प्रेम लाभलंय या माहेरची साडी या सिनेमाला.
चांगल्या हम्म.
आणि मला बिजली बिजली आणि तुम्ही ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे आज विचारतात, अजूनही विचारतात की ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे. म्हणजे एक वेगळंच काहीतरी एक मजा आहे आणि एवढ्या वर्षानंतर त्या सिनेमासाठी माझी आठवण काढणं मला खरंच खूप छान वाटतं.
पण गट्टी कशी जमली तुमची सगळ्यांची त्यानंतर? म्हणजे
गट्टी होतीच पण
मस्त गट्टी आणि
होती
नेहमीच
सगळे एकमेकांना ओळखत होते.
होती की ती त्यानंतर स्ट्रॉंग झाली?
नाही.
आधी ठीक होतं, हाय हॅलो.
कधी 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 वीक झालीच नव्हती ना पहिल्या
नाही, नाही.
शूटिंगच्या
आणि
दिवसापासून आमची गट्टी सगळ्यांची.
वेळेसच.
नाही प्रणाली, एकतर ना मी खरं तर विजय कोंडके, चारू वगैरे म्हणेन की शूटचं प्लॅन एवढं सुंदर केलं होतं की सकाळी,
हे चारू पण गेला ना,
हो.
हो चारू पण गेला, सात ते अकरा ते बारा वाजेपर्यंत शूट करायचो. परत बारा ते तीन वाजेपर्यंत गॅप असायची कारण ऊन भरपूर असायचं.
बरं.
आणि परत तीन साडेतीनला शूट सुरू व्हायचं, ते रात्री नऊला पॅकअप व्हायचं. तो मधल्या वेळात आम्ही सगळे कॅरम, पत्ते एवढी धमाल करायचो ना.
हो धमाल असायची.
म्हणजे ह्या सिनेमाच्या आठवणी फार सुंदर आहेत.
पण सी, खरं खरं सांगू का, मराठी चित्रपटातला तेव्हाचा जो एकच एक एकत्रितपणा होता ना, तो खरंच खूप सुंदर होता.
हं.
तो आता कुठेतरी मिसिंग आहे खरं सांगायचं तर. तेव्हा आम्ही एकत्र असायचो आणि काय एक पिक्चर एका शेड्यूलमध्ये संपवायचं, त्यामुळे पस्तीस एक दिवस सगळे एकत्र धमाल करायची. पिक्चर संपला कधी कळत नव्हतं. तसंच हा पण कळला कळलाच नाही कधी संपला ते.
तो किस्सा सांग ना, गाण्याच्या वेळेस राजीव राजीव गांधीचा डेथ.
हो.
हो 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 तुम्ही सांगा मला, तुम्ही सांगा.
तो सांग, तो सांग, तो सांग. पुण्यामध्ये ग्वाल्हेर पॅलेसमध्ये शूटिंग आणि गाण्याचं होतं, nesali maherchi sadi ही जाते होते असं हे. त्यावेळेस त्या दिवशी सगळं लायटिंग बिटिंग सगळं केलेलं बंगल्याला कम्प्लीट, आणि न्यूज आली सकाळी की राजीव गांधी गेले.
हो.
हो.
त्यामुळे धडाधड पूर्ण शहर बंदच झालं.
हो, करेक्ट. पहिल्या दिवशी.
पूर्ण शहर बंद झालं सगळं, सगळी दुकानं बिकानं सगळं बंद कम्प्लीट.
हो.
अरे आम्हाला चहा पण नाही, काही नाही, इथं काहीच नाही.
हो,
मग दादांनी ते हॉटेलवर नेहमी उतरायचे ना तिकडे श्रेयसवर, तिथून मग दुधाच्या पिशव्या माणसं बिनसं पाठवली, चहा वगैरे सगळं.
श्रेयस. हो.
आणि त्या दिवशी आम्ही फक्त बसून होतो, शेवटचा दिवस होता.
शेवटचा दिवस.
तर मग आता काय करायचं आणि एंड पिक्चरचा. तर मग विक्रमने एक मीटिंग बोलवली सगळ्यांची, तिथे एकत्र आले.
हम्म, सगळे एकत्र आले.
ते बोलले, हे बघा आपण इतका छान प्रकारे हा शूटिंग केलं आहे पिक्चर, आणि राजीव गांधी जाणं हे काय विजू विजूचं काय त्यात दोष नाही आहे, आलं का लक्षात.
बरोबर.
त्यामुळं आता आपण सगळ्यांनी आपले काही शेड्यूल असतील ते कॅन्सल करा आणि हे पिक्चर कंप्लीट करा, हे गाणं.
कम्प्लीट
मी पण फोन करून मी कॅन्सल करतो, ते हिंदी पिक्चरमध्ये होते ते पण सगळे कॅन्सल केले त्याने.
हो, सगळं कॅन्सल केलं
आणि त्यामुळे त्या दिवशी ते गाणं मग दुसऱ्या दिवशी आमचं
झालं.
पूर्ण झालं.
पूर्ण झालं, पिक्चर संपला.
निश्चित. या एंडिंग नोटला ना मला आता जशी आठवण काढलीच तुम्ही सगळ्यांनी, जी मिस करतोय आपण सगळ्यांना, पण युनिव्हर्सने जर संधी दिली आणि आता समोर विजू मामा आले किंवा रमेश सर आले किंवा आशालता ताई आल्या, तर काय बोलावं असं वाटेल? प्रत्येकाने एक एक सांग, पटकन बोलून घ्यायचंय त्यांच्याशी. आज आपण जमलो इथे त्या निमित्ताने,
आम्ही त्याला त्याला मिठी मारेन मी याच, म्हणजे या सगळ्यांनाच इतकं प्रेम आमचं एकत्र, जरी आम्ही दररोज फोन करत नसलो तरी तो जर आज समोर आला तर म्हणजे कदाचित मला काहीच सुचणार नाही, एवढा आनंद होईल त्याला बघून, दोघांनाही, विजयला म्हणा किंवा रमेशला म्हणा किंवा आशालताबाईंना म्हणा, या सगळ्यांचं प्रेम इतकं खूप खूप छान. म्हणजे आता सुद्धा मला त्यांना सांग विचार
काय बोलाल?
मी तर आशालतांची लेकच होते. मी खरंच सांगते, म्हणजे इव्हन शेवटचं त्यांच्या मला करायची संधी मिळाली मी हे म्हणेन. आणि विजयजी आणि रमेशजी पण खूप जवळचे मित्र होते. मी आज मिस करतोय त्यांना. असं वाटतं पुन्हा या, आपण माहेरची पाडे साडी टू करूया, आमची वयं वाढली तरी.
होता ना, तरी काय करू शकतो अजून.
<laughs>
We can still do it.
Yes. माझा पहिला चित्रपट ॲज अ हिरोईन आणि अ, रमेश भाटकर विलन, असं आमचं कॉम्बिनेशन.
भाटकर.
आणि नंतर कितीतरी सिनेमे, कितीतरी नाटकं, म्हणजे आम्ही एकत्र काम करतच राहिलो. आणि विजय चव्हाण त्याच्याबरोबर पण किती सिनेमे केले मी, अलका, विजय, प्रशांत, आमची म्हणजे ते चौघांची अशी एक पेअरच होती. अ, सगळे दोन जोड्या आम्ही सतत या पिक्चरमध्ये त्या पिक्चरमध्ये आम्ही असं असायचो.